नाश्त्यामध्ये तेच ते पदार्थ बनवून बनवणाऱ्याला आणि खाणाऱ्या प्रत्येकाला कंटाळा येतो, म्हणून मी या पद्धतीने एकदा घरी पोहे बनवून पाहिलं तर काय, नेहमीचे पोहे विसरून याच पद्धतीने पोहे बनवायला घरचे सांगतात. त्यामुळे तुम्ही पण या पद्धतीने पोहे बनवून पहा, खाणाऱ्या प्रत्येकाचा इंटरेस्ट दुपटीने वाढेल हे नक्की. तर चला मग जास्त वेळ न घालवता हे पोहे बनवण्यासाठी इथं मी दोन वाट्या जाड पोह्यांना चाळून व्यवस्थित साफ करून घेतला आहे. तर आता पोह्यांना भिजवून वगैरे घ्यायची गरज नाही, फक्त एक वेळा असं वरून पाणी टाकत टाकत धुवायचं. आणि हो, हे पोहे मी दोन व्यक्तींसाठी बनवत आहे, त्यामुळे दोन वाटी पोहे घेतलेत. मग तुम्हाला किती बनवायचं आहे त्या हिशोबाने पोहे घेऊन असं एक वेळा धुवून घ्या आणि पाणी निथळण्यासाठी थोड्या वेळ बाजूला ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. तर या पोह्यांमध्ये मी खोबऱ्याचा किस वापरणार आहे, त्यामुळे इथं मी तीन मध्यम आकाराचे ओल्या खोबऱ्याचे तुकडे घेऊन किसून घेत आहे. जर तुम्हाला खोबऱ्याचं प्रमाण कमी जास्त वापरायचं असेल तर तुमच्या आवडीनुसार कमी अधिक घेऊन अशा प्रकारचा किस बनवून घ्यायचं. आणि याच्यासोबत आपण काकडी पण वापरणार आहोत, त्यामुळे इथं मी एक काकडी घेऊन साल न काढता सालासकट किसून घेत आहे. आणि हो, इथं लक्षात असू द्या की काकडीला लहान किसणीने किसून घेऊ नका, नाहीतर त्यातून पाणी जास्त सुटण्याची शक्यता असते, त्यामुळे मध्यम किसणीने किसून घ्यायचं. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे काकडीची साल कडक असेल तर साल काढूनच काकडी किसायची, अन्यथा पोहे खाताना कचकच लागण्याची शक्यता असते. तर इथं मी काकडीला किसून पूर्ण काकडी न वापरता अर्धी वाटी दाबून काकडीचा किस घेतलाय, म्हणजे न दाबता एक वाटी या प्रमाणात दोन वाटी पोह्यांसाठी किस वापरायचा आहे. म्हणजेच की पोह्यांच्या पाव प्रमाणात काकडीचा किस वापरायचा. मग त्यानंतर काकडी व खोबऱ्याचा किस एखाद्या पसरट किंवा खोलगट भांड्यात काढून घ्यायचा आहे. आणि काढल्यानंतर आपण जे पोहे धुवून ठेवले होते ना त्याला पण सोबत टाकून घेऊया. जर तुमच्या काकडीमध्ये पाणी जास्त असेल तर थोडंसं पाणी पिळून वापरा, जेणेकरून पोह्यांचा लगदा होणार नाही. आता याच्यावर अर्धा लिंबू पिळून घेऊया, जेणेकरून त्यामुळे चवीत पण फरक पडेल आणि पोहे सुटसुटीत पण बनतील. मग या स्टेजला लिंबाचा रस टाकून हळूवार हाताने किंवा टॉस करत करत सर्व जिन्नसांना पोह्यांमध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे या स्टेजला मीठ वापरायचं नाही, कारण काकडीच्या किसामधून पाणी सुटण्याची शक्यता असते, म्हणून मीठ न वापरता असं अगोदर व्यवस्थित मिसळून घ्यायचं. आणि दुसरीकडे गॅसवर एखादी कढई किंवा पॅन ठेवून त्यात साधारण दोन चमचे तेल टाकायचं. मग त्यानंतर तेल गरम झालं की एक लहान चमचा मोहरी व एक लहान चमचा जिरं टाकून जिरं मोहरी तडतडले की बारीक चिरलेला अर्धा इंच आलं व आवडीनुसार म्हणजे की तिखट कसं खाता त्यानुसार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आणि सर्वांना दहा ते पंधरा सेकंद परतून घ्यायचं आहे.
आता यात घालू बारीक चिरलेला एक मोठा कांदा व सोबतच आठ ते दहा कढीपत्त्याची पानं टाकून परतून घेऊया. तर इथं कांद्याला काही जास्त वेळ परतायची गरज नाही, फक्त तो नरम होईपर्यंत असं परतून घ्यायचं आहे. मग त्यानंतर आपण जे पोहे व काकडी खोबरं मिसळून ठेवलं होतं ना, त्याला फोडणीत टाकून मग या स्टेजला यात घालायचं आहे चवीपुरतं मीठ व थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि त्यानंतर या ठिकाणी मी तीन चमचे शेंगदाणे व दोन चमचे डाळवं म्हणजे फुटाणे या दोघांना थोडंसं तेलात परतून टाकलं आहे. तर असं सर्व जिन्नस घातल्यानंतर पोह्यांमध्ये जास्त चमचा न फिरवता थोडंसं खालीवर करून तुम्ही पॅन किंवा कढई काय वापरले त्याला झाकणीने किंवा प्लेट झाकून टॉस करत करत मिसळून घ्यायचं, जेणेकरून यामुळे पोह्यांचे जास्त तुकडे होणार नाहीत आणि अगदी बाजारातल्यासारखे सुटसुटीत पोहे बनतील. आणि हो, शेवटी गॅस बंद करून दोन मिनिटं पोह्यांना झाकून वाफवायला विसरू नका. माझा तो भाग सूट झाला नाही. तर असे हे नाश्त्यामध्ये नेहमी बनवले जाणारे पोहे कधी कधी असं थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवलं की खाणाऱ्या प्रत्येकाचा इंटरेस्ट वाढतो, त्यामुळे एकदा अवश्य बनवून पहा. तर चला मग पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत.